रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्व आपल्या Surase Maharaj यूट्यूब चॅनलच्या सर्व दर्शकांना सर्वप्रथम रामकृष्ण हरी. पवित्र असा श्रावण महिना नुकताच संपन्न आपण केलेला आहे आणि या संपूर्ण महिनाभर आपण भगवान शिवाची उपासना केली. सर्व माता माऊल्या यांच्या माहितीसाठी आजचा हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. आता श्रावणानंतर जो येणारा जो काही भाद्रपद महिना आहे, या भाद्रपद महिन्यामधील जी तृतीया आहे याला आपण हरितालिका असं म्हणतो आणि हे व्रत विशेषतः महिलांमध्ये प्रामुख्याने केलं जातं. तर हे व्रत नेमकं कसं केलं पाहिजे आणि या व्रताचा नेमका महिमा काय आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर सर्वप्रथम मी सर्वांना विनंती करतो की आपण एक दोन मिनटं आपण भगवान शिवाची एक ध्यानमूर्ती मनामध्ये आणून थोडं भजन करूया. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे, हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे, हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे, नमः पार्वतीपते हर हर महादेव. सर्व महादेवाचे सर्व भक्त आणि सर्व माता माऊल्या आपणा सर्वांना सर्वप्रथम मी रामकृष्ण हरी करतो. या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायला आनंद वाटतो की हरितालिका व्रत हे आपण संपन्न करणार आहोत भाद्रपद महिन्यातील. हे अतिशय पवित्र असं हे व्रत आहे. तर हे व्रत विशेषतः आपल्या महाराष्ट्रासह संपूर्ण भारत देशामध्ये माता माऊल्या मोठ्या उत्साहाने हे व्रत करतात. त्यामध्ये हे व्रत कुमारिकेंनी करावं का? कुमारिकेंनी देखील करावं आणि ज्या सौभाग्यवती स्त्री आहेत त्यांनी देखील करावं. आपल्या पतीचं सौभाग्य बळकट होण्यासाठी किंबहुना आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळावं, निरोगी आयुष्य मिळावं याकरता विशेषतः हे व्रत केलं जातं. हे हरितालिकेचं जे काही व्रत आहे हे कुमारिका मुली जे करतात तर त्या चांगला पती मिळावा म्हणून हे व्रत त्या करतात. आणि या व्रताचा जो काही महिमा आहे जो पुराणामध्ये आपल्याला आढळतो तो असा आहे की हे जे व्रत आहे हे पार्वती मैयाने केलं होतं. हिमालयाची कन्या पार्वती हिची एक सखी होती आलिया, तर त्या सखीने जंगलामध्ये नेऊन पार्वती मैयाला हे तप करायला सांगितलं, अशी एक कथा आलेली आहे. पार्वती मैया ज्यावेळेस जंगलामध्ये जातात आणि घनघोर जंगलामध्ये कठोर अशी तपश्चर्या ज्यावेळेस करतात भोलेबाबांची, त्यावेळेस स्वतः भोलेबाबा प्रसन्न होतात आणि प्रसन्न होऊन त्या विचारतात पार्वती मैयाला भोलेबाबा विचारतात. त्यावेळेस पार्वती मैया सांगते की मला तुमचीच प्राप्ती करण्यासाठी मी हे व्रत केलेलं आहे. तर त्यावेळेस भगवान भोलेबाबा प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात आणि त्यावेळेस हेही सांगतात का जे कोणी व्रत हे हरितालिकेचं व्रत की करील तर त्यांच्या इच्छा मी पूर्ण करील, असं भोलेबाबा देखील सांगतात. अशी एक कथा पुराणामध्ये आलेली आहे. ही कथा या हरितालिकेच्या दिवशी आपण सर्व माता माऊल्यांनी थोड्या वेळ का होईना पण ही कथा ऐकली पाहिजे आणि हे व्रत आपण सर्व महिलांनी माता माऊल्यांनी केलं पाहिजे. खरं तर हे व्रत कशा पद्धतीने केलं पाहिजे याची देखील माहिती आपण जाणून घेऊया. तर हरितालिकेचं जे काही व्रत आहे या व्रताच्या दिवशी सर्व माता माऊल्या गंगा स्नान वगैरे करतात आणि गंगा स्नान करून आल्यानंतर भगवान भोलेबाबांची वालुकामय पूजा पिंड करून त्याची यथासांग पूजा करतात. ही पूजा करत असताना बेलपत्री, तांदूळ, भगवान भोलेबाबांचा संपूर्ण पूजाविधी संपूर्ण अर्पण करून बेलाचं फळ असेल तर फळ अर्पण करून भगवान भोलेबाबांची नंदिकेश्वराची पूजा करतात. आणि त्याच्यानंतर हरितालिकेची ही जी काही पार्वती मैयाची हिमालयाची कन्या ही जी काही मी तुम्हाला कथा सांगितली हीच कथा ऐकतात आणि हे ऐकून झाल्यानंतर खऱ्या अर्थाने दिवसभर हे व्रत केलं जातं. या पद्धतीने प्रत्येक माता माऊल्यांनी हे हरितालिकेचं व्रत करावं या उद्देशाने हा व्हिडिओ खरं तर आपल्या पुढे हा बनवून पाठवलेला आहे. तेव्हा असेच आपल्या व्रताचं महिमान ऐकण्यासाठी आणि वेगवेगळी माहिती ऐकण्यासाठी आमच्या Surase Maharaj या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. याच्यानंतरचा जो काही व्हिडिओ आहे ऋषीपंचमीचा, त्याचाही महात्म्याचा व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ती माहिती देऊ. तेव्हा सर्व दर्शकांना, सर्व माता माऊल्यांना पुन्हा एकदा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.